नमस्कार माझ्या भावांनो आणि बहिणींनो, तुमचा लाडका रील स्टार शशिकांत वाघमारे. आज मी पब्लिकमध्ये जाऊन ब्लॉग केलोय मित्रांनो, आणि हा ब्लॉग बनवताना मला खूप अडचण आली. सर्वजण पाहत होते काय बनवतोय हा, नक्की काय करतोय. पण काय करणार मित्रांनो, आपले स्वप्न आपल्याला बसू देत नाहीत गप. त्यामुळे हे कोण काय म्हणतात काय करतात काहीच लक्ष देत नव्हतो. डायरेक्ट शूट करायला सुरुवात केली. एकदम जबरदस्त मॉल होता मित्रांनो हा. हे पहा, असं वाटत होतं की दिवाळी आहे, पण दिवाळी झाल्यानंतरही एवढी रोषणाई होती मित्रांनो, एकदम मस्त वाटत होतं. चला तुम्हाला अजून मी समोर पहिल्या मजल्यावर वगैरे जाऊन तुम्हाला दाखवतो किती छान होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, लाईटिंग फ्रेश होतं, त्यामुळे एकदम जबरदस्त वाटत होतं आणि क्लॅरिटी पण एकदम मस्त वाटत होती. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, थोडा आवाज तिथं घुमत होता जास्त गर्दी असल्यामुळे ना, त्यामुळं बाहेरून मी आवाज टाकला, एकदम छान वाटेल, तुम्हाला आवडेल. माझा ब्लॉग हा पूर्ण पहा मित्रांनो, तुम्हाला या ब्लॉगमध्ये संपूर्ण मी मॉल दाखवणार आहे. हे बघा, बाटाचं शोरूम आहे, एकदम ब्रँडेड ब्रँडेड इथं शोरूम आहेत. हे पहा, चला आता पहिल्या मजल्यावर तुम्हाला घेऊन चाललो मित्रांनो. तर म्हणजे जे वयोवृद्ध म्हणा, इथं पायऱ्या तर नव्हत्याच मित्रांनो, डायरेक्ट ॲटोमॅटिक पायऱ्या होत्या. या पायऱ्यावर मस्त बी पाय ठेवायचं पण व्यवस्थित, जेणेकरून आपला तोल जाणार नाही याची काळजी घ्यायची मित्रांनो. चला पहिल्या मजल्यावर चाललोय मित्रांनो, मस्तपैकी ॲटोमॅटिक. हे बघा, पब्लिकमध्ये ब्लॉग आहे, काय टेन्शन नाही, कोण ओळखत नव्हतं आपल्याला. पण महत्त्वाचं म्हणजे सर्वजण पाहत होते हा काय करतो नक्की. आणि महत्त्वाचं म्हणजे मी मराठी ब्लॉगर, मराठी बोलत होतो, बऱ्याच जणांना आवडत होतं. बरेच जण मला असं थंब वगैरे दाखवत होते, मस्त बनवताय वगैरे, ब्लॉग छान बनवताय तुम्ही. बरेच जण मला कमेंटसुद्धा करत होते. हे पहा, मी पहिल्या मजल्यावर आलो. पहिल्या मजल्यावर सुद्धा एकदम छान स्वच्छ वातावरण होतं, एकदम फ्रेश वाटत होतं की हे पहा, मागं एकदम असं काय बोलतात, कमळाचे फुल लटकवलेत, त्यात लाईट सोडले, एकदम छान, एकदम फ्रेश वाटत होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, हे ब्लॉग बनवताना मी असं विसरून गेलो होतो की आपल्याला कोण काय म्हणतंय, काहीच नाही, कोण मला ओळखत पण नव्हतं इथलं बऱ्यापैकी. पण माझे तुम्ही हे जे माझे फेसबुक, इन्स्टा, परत यूट्यूबचे जे फॅमिली मेंबर्स आहेत ते मला ओळखतात, त्यांच्यामुळे तर मी ब्लॉग बनवतोय. त्यांना हा ब्लॉग आवडेल 100%. आणि अशा नवीन नवीन ब्लॉगसाठी मी बाहेर फिरूनच ब्लॉग बनवणार आहे आत्ता. आणि आत्ता शॉर्ट शॉर्ट व्हिडिओमध्ये पण व्ह्यूज चांगल्या पद्धतीने जात आहेत मित्रांनो. पण मी ब्लॉग यासाठी बनवतोय की तुम्हाला पण काही काही माझे जे फॉलोअर्स आहेत म्हणा, Subscriber, जे माझे यूट्यूब फॅमिली मेंबर आहेत ते बाहेर गावी आहेत, मग पुण्यातून बाहेर आहेत, तर त्यांनासुद्धा आपल्या पुण्यातील हा मॉल मॉल दिसला पाहिजे, हा मॉलमध्ये काय काय ह्या सर्व गोष्टी. मग चला म्हणलं मित्रांनो, हे बघा ॲटोमॅटिक पायऱ्या आहेत एकदम. ह्या ॲटोमॅटिक पायऱ्यावरनं परत मी खाली गेलो, ते एकदम मस्त म्हणलं चला. ॲटोमॅटिक पायऱ्याने उतरताना पण काळजी घ्या मित्रांनो, जेणेकरून पाय वगैरे घसरणार नाही. हे बघा पब्लिक ब्लॉग, टेन्शनच नाही, कायच टेन्शन घ्यायचं नाही. मराठी ब्लॉगर आहे, तुमचा सपोर्ट म्हणजे ह्या महाराष्ट्राचा सपोर्ट भेटणार आहे मित्रांनो. मराठी ब्लॉगरला सपोर्ट करा. आणि काही चुका होत असतील तर कमेंट करून सांगा मित्रांनो, आणि 100% आपण चुका सुधारवल्या जातील. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, माझ्याकडे माईक नव्हता तरी मी पब्लिकमध्ये जाऊन ब्लॉग बनवला मित्रांनो. आणि ब्लॉग बनवणं म्हणजे असं वाटतंय की लोकांना ॲपलच फोन पाहिजे, हातात ते स्टँड पाहिजे, तोच ब्लॉगर. आणि मी हाताने शूट केला हा, एकदम जबरदस्त, एकदम छान वाटतंय की पूर्ण हे बघा समोर पब्लिक मला आहे ना सपोर्ट करत होतं तिथलं पब्लिक, कारण की मराठी बोलत होतो मी तिथे, मराठीमध्ये शूट केलं आहे ना, त्यामुळे तिथले माझे जे पब्लिक होते ते काय काय मराठी होते, काय काय हिंदी होते, पण मराठी जे पब्लिक होते त्यांना समजत होतं मी काय बोलतोय. त्यांनी मला थंब करून सपोर्ट करत होते, एकदम मस्त म्हणते. काय काय हे बघा जे आहे ना समोर आहेत ना पब्लिकवाले, जे काही काही नाही तर माझ्या ह्याच्यात व्हिडिओमध्ये आहे ना, व्हिडिओमध्ये सुद्धा आलेत बरेच जण. हे बघा, चला तिथनं तुम्हाला समोरचं हे दाखवतो मित्रांनो. आणि कसं असतं हे ब्लॉग बनवणं म्हणजे सुरुवातीला मला आहे ना दडपण येत होतं की बाबा कसं पब्लिकमध्ये जाऊन ब्लॉग बनवायचं, कसं करायचं. पण नंतर ना मित्रांनो ठरवलं की बाबा आपण काहीतरी करतोय, आपले जे मित्रमंडळी आहेत त्यांना हे बघा मित्रमंडळी आहेत त्यांना आपल्याला बाहेरचं दाखवायचं, त्यामुळं हा पब्लिक शूट केलो. कारण की कसं आहे मित्रांनो, हसणारे हसणार आहेत, आपल्यावर हसतात, विचार नाही करायचा त्या गोष्टीचा. आपण चुकीचं तर काय करत नाही, चुकीचं तर काय करत नाही, आपण फक्त कॅमेऱ्यामध्ये बघतो आणि आपल्याला जे वाटतं ते बोलतो. आणि जे आपल्याला दाखवायचं आहे ते माझ्या सर्व family, YouTube family member, Insta family member, जे पण माझे मराठी बांधव बघतात, महाराष्ट्रातून म्हणा, बाहेरून इतर राज्यातनं बघतात, त्यांना फक्त मी मॉल दाखवतोय. एकदम जबरदस्त मॉल आहे हा मित्रांनो, स्वारगेटपाशी. कुठे? स्वारगेटपाशी. तर कधी तुम्ही त्या एरियात आला तर ह्या मॉलला जाऊन या, एकदम मस्त, एकदम सुसज्ज मॉल आहे, एकदम पार्किंग पण व्यवस्थित आहे. आणि पार्किंगला 20 रुपये द्यावं लागते आणि टू व्हीलरसाठी. हां, याची पण काय, आणि पार्किंग एकदम जबरदस्त मोठं पार्किंग आहे, काय टेन्शन नाही, गाडी लावायचं टेन्शन नाही. हे स्वारगेटच्या जवळ आहे. ह्या मॉलचं नाव आहे, मी फोटो टाकणार आहे, थंबनेलला फोटो आहे, तुम्ही नक्की फोटो पहा. तर या मॉलचं नाव आहे कुमार पॅसिफिक मॉल. आणि लवकरच आमच्या शौर्यसोबत व्हिडिओ येतील मित्रांनो, ब्लॉग येतील, शॉर्ट्स व्हिडिओ येतील. आणि मित्रांनो, मला आत्ता जाणवायला लागलं की माझा चॅनल लवकरच मॉनिटाईज होणार आहे ह्या तुमच्या आशीर्वादाने. म्हणून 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 मोठमोठे व्हिडिओ पाहण्यासाठी आणि ब्लॉग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, या मराठी बांधवाचे व्हिडिओ शेअरसुद्धा करा. हे पहा, एकदम शेवटला आलो होतो, परत खाली गेलो, कारण की खाली म्हणजे डायरेक्ट पार्किंगला, कारण जास्त आणि कसं असतं मग माहिती मित्रांनो, शूट करणार जर असला कोण तर सपोर्टला तर एकदम व्यवस्थित आपल्याला दाखवता येतं. एकटाच शूट केलं त्यामुळं थोडा बरेच हे केलं, त्यामुळं मित्रांनो समजून घ्या. आणि काय कमी असेल तर तुमच्या भावाला कमेंट करून सांगा, त्या कमेंटद्वारे मला समजेल की काय चुकलं असेल तर नक्की करेन. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा मित्रांनो. एक मराठी यूट्यूबर काम करतोय, महाराष्ट्रातनं चांगला सपोर्ट आला तर 100% अजून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ दाखवेन, नवीन नवीन स्पॉटला जाऊन तुम्हाला माहिती देईन, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मिळेल आणि 100% आपला चॅनल ग्रोथ होईल, लवकर मॉनिटाईज होऊन तुमच्या परत सेवेसाठी मी हजर राहीन. सपोर्ट करा मित्रांनो. एक मराठी बांधव यूट्यूबला काम करते, छान छान सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.